हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता चार वाजलेला आहे. आज सकाळपासून काय मी व्हिडिओ केलेला नाही, कारण काल आम्ही दवाखान्याला जाऊन आलो, खूप धावपळ झालं आणि सकाळपासून काम पण खूप होतं. कारण काल संध्याकाळी वेळ झाला येऊन, कपडे धुवायचं होतं, कालचं कपडे आजचं कपडे आणि धुणं भांडी आणि रानात जाऊन ते काठी गोळा करायचं, त्यातच मी काय व्हिडिओ केलेला नाही. आणि आता चार वाजता ब्लॉगनं सुरू केलं आहे. चला आता चहा पिऊन काम आवरतो आणि परत रानात जायचं आहे. इकडे त्यांनी काय
रोटी तुम्ही कदा करतो?
म्हणले, त्यांनी काय आणला का
शेवगा.
एवढं
अं, काल वीस रुपयाला तीन विकत आणलंय, मग आता रानातलं आहे म्हटल्यावर ते खाऊ दे की काय खायचं ते.
ते शेजारच्या रानात झाड आहे आणि तेवढं शेवगा आणलेलं आहेत बघा. आमटी केलं शेवग्याची आणि उद्या
शेवग्याची आमटी केल्या, उद्या आता मस्तपैकी हे मटणापेक्षा सुक्कं भारी करत्या, मसाला बिसाला घालून, म्हणून त्यासाठी जाऊन आणलंय.
हम्म उद्या सकाळी करूया मग.
चला ठीक आहे.
चला भांडी घासलो आणि राख त्यांनी सगळं चुलीतलं काढून रानात टाकलं. आणि चला आता काठी गोळायला गोळा करायला जातो आणि मग संध्याकाळी स्वयंपाक तेन आहे हेच तेवढंच तासभर केलं का नाही होते. सोमवारी ट्रॅक्टर येणार आहे रोटर मारायला, म्हणून आता दोन दिवस सकाळी एवढं केलं इकडचं आणि शेततळ आहे वाटपर्यंत आणि आता इकडचं करायचं आहे. चला तेवढं गोळा करतो. चला जाऊन येतो मी रानात. मी आता आलो इकडं, म्हणजे थोडंच गोळा केलं, जास्त नाही, असा वेळ झालेला आहे. बघा मस्त इथं मोर आलेला आहे शेतात. हे बघा मी तिथं गोळा करत होतो आणि त्यात आलेला आहे, तर जवळ चाललेलं आहे. मी गेल्यावर ते जाणार वाटतं. हे का मोर आहे आणि इथं पोपट पण आहे बघा, दिसत नाही तुम्हाला, छोटं छोटं आलेलं आहे तिथं. हे बघा चार आहेत. हे बघा पोपट आणि मोर इकडे चाललेला आहे, खाली आलेला आहे. हे बघा पोपट मोर चाललेत बघा ते.
गेलं ते. बघा आज केवढं आलेलं आहे पोपट. हे बघा छोटे छोटे आहेत. शेळी शेजारचे काका आहेत, त्यांच्या शेळी आहेत, घेऊन आलेले आहे तिकडं. आणि पण बसले तिथंच. सकाळी संध्याकाळी दोन टाइम सोडतात ते काका शेळी. त्यांनी पण आहे तिथंच. चला मी आज लवकर का आलो म्हणजे आज संकष्टी पण आहे आणि सकाळी मी पूजा केलेली नाही. आणि आता फुलं तेन काढून पूजा करायचं आहे. मग संध्याकाळ झाल्यावर फुलं काढायचं नसतं, अजून कपडे काढायचं आहे, काम पण आवरायचं आहे. हातपाय धुवून घेतो आणि इकडे पूजा करून घेतलं मी, <clears throat> फुलं काढून आणलं आणि पूजा झाली. आता स्वयंपाक करतो. चला इकडे मस्त संध्याकाळच्या वेळी पूजा झाली, हातपाय धुवून घेतलं, मस्त देवपूजा करून हळदी कुंकू लावून घेतलं.
मी आज काय काय स्वयंपाक करायला लागलो बघा.
इकडं फुलावर ठेवलेलं आहे गॅसवर, गरम पाण्यातून काढायचं असते फुलावर, कारण औषध त्यानं मारलेलं असते त्यासाठी. बघा ते पाणी कसं पिवळं कलर निघलेलं आहे गरम पाणी. फ्लावर इकडे घेतलेलं आहे. आज मस्त काय काय बेत केलेलं आहे स्वयंपाकाचा, काय काय आहे ते पूर्ण व्हिडिओ बघा.
ಅದಕ್ಕೆ ಹೇಳಕತ್ತೀನಿ ಈಗ ಅದೇ ಬರ್ತಿದ್ದೆ.
मी इकडे फ्लावरची भाजी करायला लागले. कांदा, टोमॅटो, हळद, जिरं आणि थोडंसं धना पावडर सगळं टाकलेलं आहे आणि कोथिंबीर त्यातच टाकलेलं आहे बघा फ्लावरमध्ये.
ಹಲೋ ಹಲೋ ಸಾಕ ಹಲೋ ಸಾಕಾರ್ತೀವಿ ರಾಮಾಯಣ ಬಿಟ್ಟು ಬಂದ್ರೆ ಅಲ್ಲೇ.
आणि इकडं मसूर डाळ भिजत ठेवलं होतं, मसूर डाळ पण टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ. आता सगळं मिक्स करून थोडंसं पाणी घालून <clears throat> चुलीवर ठेवतो.
ಹ್ಮ್. ಹ್ಮ್.
बाहेर चूल पण पेटवलेलं आहे, चुलीवर डाळ ठेवलेला आहे. डाळ शिजल्यानंतर ते आमटी करायचे आणि आता हे चुलीवर ठेवतो नेऊन.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಕೊಲ್ಹಾಪುರಕ್ಕೆ ಬನ್ನಿ, ಹೊಳಕ್ಕೆ ಹೊಂಡ.
गॅस जास्त वापरता येत नाही, कारण कसं आहे गॅस संपल्यावर आणायला पाहिजे.
ಹ್ಮ್.
गॅस आणायला इथं कसं ब्लॅकवर बाराशे तेराशे रुपये घेतात, त्यासाठी इथं कार्ड नाही आहे, म्हणून गॅसवर जास्त काय करत बसत नाही.
गाड्या बंधनाचा. हा.
चुलीवर गॅ डाळ पण शिजलेला आहे.
आणि इकडं फुलावरची भाजी झालेलं आहे आणि आमटी फोडणी देऊन आता बाहेर ते पण चुलीवर ठेवलेलं आहे, फोडणी दिलेलं आहे आमटीची. मस्त फुलावरची भाजी डाळ घालून मस्त केलेलं आहे. आता इकडं भाजी झालेलं आहे, इकडं आत घेऊन आलो आहे. आणि आता इकडं मसाला भात करायचा आहे, फ्लावर भात. आणि फ्लावर, कांदा, टोमॅटो, खडा मसाला आणि कोथिंबीर, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं बारीक करून घेतो खलबत्तामध्ये. बघा मस्त बारीक झालेलं आहे. आणि आज संकष्टी पण आहे म्हणून नैवेद्यासाठी पण झालं आणि म्हणून त्यासाठी सर्व करायला लागलो आहे. आणि तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो, फ्लावर सगळं टाकून तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतो. खडा मसाला नंतर टाकतो, कारण तेलामध्ये लगेच पहिला ते टाकल्यावर करपतंय. आणि इकडे खडा मसाला टाकतो, जिरं, हळद आणि धना पावडर सर्व मसाला टाकलेला आहे. आणि आता हे आलं, लसूण, कोथिंबीर बारीक केलेलं ते पण टाकले पेस्ट. जरासा एक चमचा लाल तिखट सगळं व्यवस्थित तेलामध्ये भाजलेलं आहे. आणि त्यात दोन ग्लास पाणी टाकतो आणि चवीनुसार मीठ. मसाला भात आता तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकतो, कारण रेशन रेशन तांदूळच आहे. धुवून तांदूळ टाकलेला आहे आणि त्यावर आता खुश टोपण लावतो. त्याला इकडं मस्त भात पण तयार झालेला आहे. आणि अजून चपात्या करायचा आहे, पीठ मळून ठेवलेलं आहे. आता बाहेर चुलीवर चपात्या करतो. इकडे चपात्या करायला घेऊन आलो बाहेर. स्वयंपाक आवरलेला आहे. चला आज मस्त काय काय केलेलं आहे दाखवतो. इकडे केळीचं पानं घेतलेलं आहे. आज मस्त काय काय आहे बघा, मसाला भात, पापड आणि आमटी आणि चपाती. आणि इकडे मी नैवेद्यासाठी शिरा करणार होतो, मला लक्षातच आले नाही म्हणून केळं ठेवलेलं आहे कट करून. आणि इकडं फ्लावरची भाजी, भाडीची आमटी, डाळीची आमटी आणि मसाला भात, केळं आणि पापड, चपाती. चला मस्त आता नैवेद्य दाखवतो. कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आजचं जेवण मस्त ताट तयार आहे आणि इकडं देवाला नैवेद्य दाखवतो.
आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री.